मंडळी, पुन्हा एकदा मी निवेदिका मयुरी परब समस्त शेटे पाटील परिवार आणि समस्त बनकर पाटील परिवारातर्फे उपस्थित सर्व पाहुणे मंडळींचं, मित्रपरिवारांचं, नातेवाईकांचं, मान्यवरांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि आप्तेष्टांचं मनापासून सहर्ष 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 स्वागत करते. आज चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी स्नेहल सौ जयश्री सुनील व श्री सुनील नारायण पाटील शेटे, राहणार राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यांची सुकन्या आणि चिरंजीव संकेत सौ श्रद्धा नरेंद्र व श्री नरेंद्र बाळासाहेब पाटील बनकर, राहणार पडेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांचे चिरंजीव यांचा साखरपुडा समारंभ आणि या साखरपुडा समारंभाला या दोघांनाही त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपले शुभ आशीर्वाद मिळावेत आणि त्यांचा पुढील प्रवास अगदी सुखकर व्हावा म्हणून समस्त शेटे पाटील आणि समस्त बनकर पाटील परिवाराने आपल्याला जे काही प्रेमाचं, स्नेहाचं आणि आपुलकीचं आमंत्रण व निमंत्रण दिलं, त्याचा मान ठेवत आपण उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवित आहात, त्याबद्दल पुन्हा एकदा दोन्ही परिवारांच्या वतीने, समस्त शेटे पाटील आणि समस्त बनकर पाटील परिवारांच्या वतीने मी आपणा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करते आणि सहर्ष आभारही व्यक्त करते. कार्यसिद्धीस नेई जो प्रथम त्याचे वंदन करा, कार्यसिद्धीस नेई जो प्रथम त्याचे वंदन करा, सकल विघ्ने नष्ट होतील सांगे हिंदू परंपरा. मंडळी, आपल्या हिंदू परंपरेप्रमाणे आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती गजाननाच्या नामस्मरणाने, आराधनेने आणि पूजनाने करतो, जेणेकरून ते कार्य अगदी निर्विघ्नपणे पार पडावं अशी प्रार्थना, अशी वंदना आपण गणरायाच्या चरणी करतो. आणि या सोहळ्याची, या भव्य दिव्य आणि देखण्या सोहळ्याची, या मंगल कार्याची सुरुवात सुद्धा आपण गणपती बाप्पाला वंदन करूनच करणार आहोत. तव मातेचे आत्मरूप तू, ईश्वराचे पूर्ण रूप तू, तव मातेचे आत्मरूप तू, ईश्वराचे पूर्ण रूप तू, कार्यारंभी तुझी अर्चना, गजानना स्वीकार वंदना, गजानना स्वीकार वंदना. मंडळी, माझ्यासोबत एकदा तुम्ही सुद्धा सगळ्यांनी गणपती बाप्पाच्या नावाचा जयघोष करायचा आहे. सगळ्यांनी जरा एनर्जीने बोलायचं आहे, गणपती बाप्पा. अरे, ही स्नेहल आणि संकेत अगदी काही क्षणातच इथे उपस्थित होणार आहेत, तर जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करायचा आहे. इकडे सर्व दादांना माझी विनंती आहे, सर्वांनी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. क्या बात आहे. सन्माननीय श्री उत्तमराव बनकर पाटील यांना सुद्धा मी विनंती करते, कृपया आपण मंचावर यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते आपण सन्माननीय श्री पैलवान अक्षय दादा कर्डिले साहेब यांचा सत्कार करणार आहोत. माननीय श्री सन्माननीय कैलास उर्फ अण्णासाहेब नारायण पाटील शेटे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवत आहेत. त्याबद्दल दोन्ही परिवारांच्या वतीने मी त्यांचे मनापासून सहर्ष आभार व्यक्त करते. याचबरोबर सन्माननीय व आदरणीय राजेंद्र नारायण पाटील शेटे आणि सन्माननीय संजय हरिभाऊ पाटील शेटे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहत या कार्यक्रमाची शोभा वाढवित आहेत. यांचेही दोन्ही परिवारांच्या वतीने मनःपूर्वक स्वागत. आणि सन्मानित सन्माननीय व आदरणीय प्रभाताई घोगरे इथे आपल्यासोबत उपस्थित आहेत. या मंगल कार्याची खरं शोभा वाढलेली आहे ताई तुमच्या उपस्थितीने. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या सुंदर क्षणासाठी. सौ जयश्रीताई शेटे यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा आदर सत्कार करत आहोत. सन्माननीय राहुल भैया शेटे यांना मी विनंती करते की कृपया आपण शुभ कार्याच्या मंचावर यायचं आहे. सन्माननीय राजेंद्र पाटील शेटे यांना मी विनंती करते, कृपया आपणही शुभकार्याच्या मंचावर उपस्थित व्हायचं आहे. आपल्या शुभ हस्ते आपण हर्ष दादा तनपुरे यांचा स्वागत सत्कार करणार आहोत.